करवीर तालुक्यातील खेबवडे गावच्या संपत्ती सर्जेराव भोंगार यांची खेबवडे गावच्या उपसरपंचपदी नुकतीच निवड करण्यात आली आहे. त्या विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते व काँग्रेस आमदार सतेज पाटील गटाच्या असून या निवडीच्या वेळी मार्केट कमिटीचे संचालक व माजी सरपंच सुयोग वाडकर, खेबवडे गावचे सरपंच, ग्रामविकास अधिकारी, मंडलाधिकारी, गावातील ज्येष्ठ नेते, ग्रामपंचायत सर्व सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
करवीर तालुक्यातील खेबवडे गावच्या संपत्ती सर्जेराव भोंगार यांची खेबवडे गावाच्या उपसरपंचपदी नुकतीच निवड करण्यात आली आहे. ही निवड झाल्यानंतर नूतन उपसरपंच संपत्ती सर्जेराव भोंगार TV next मराठीशी बोलताना आपल्या भावना त्यांनी व्यक्त करताना विधान परिषदेतील विरोधी पक्षनेते व काँग्रेसचे माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील तसेच दक्षिणचे माजी आमदार ऋतुराज पाटील यांचे प्रथम आभार मानत त्यांच्या मार्गदर्शनाखाली गावाच्या विकासासाठी झटत राहू असा विश्वास व्यक्त केला. तसेच गावातील मार्केट कमिटीचे संचालक माजी सरपंच सुयोग वाडकर, ग्रामपंचायत सर्व सदस्य व ग्रामस्थांचे देखील आभार मानले. उपसरपंचपदी निवड झाल्यानंतर संपत्ती सर्जेराव भोंगार यांची गावातून फटाके व गुलालाच्या उधळणीत भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर सो भोंगार यांनी म्हणाल्या, खेबवडे गावचा विकास हा माझा ध्यास असेल. गावातील विविध कामे करण्यासाठी मी कटिबद्ध असून गावातील विविध विकास कामे करून गावातील विविध कामे करण्यासाठी मी कटिबद्ध असून गावातील विविध विकास कामे करून एक आदर्शमय गाव करण्याचा माझा मानस असल्याचे सांगत कोल्हापूर जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्यभरामध्ये खेबवडे गावचे नावलौकिक करण्याचा प्रयत्न असल्याचं त्यांनी सांगितलं.
नमस्कार, मी सौ संपत्ती सर्जेराव बोगार, राहणार खेबवडे, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. खेबवडे गावच्या डेप्युटी सरपंच झाल्याबद्दल, निवड झाल्याबद्दल बंटी साहेब, ऋतुराजदादा पाटील, सुयोग वाडकर यांचे आभार मानते. सरपंच तसेच सरपंच सदस्य व ग्रामस्थ यांचे आभार मानते. गावचा विकास हाच माझा ध्यास आहे.